तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव तेजस संतोष गोरे, मी USK Agro Sciences प्रतिनिधी तेजस गोरे. आज आपण वना या गावात आलेलो आहे तुषार आव्हाड यांच्या प्लॉटवरती. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
तुषार राजाराम आव्हाड, राहणार वणी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. 9356184515.
बर, तर साहेब, आपला प्लॉट किती एकर आहे?
2.5 बिघ्याचं प्लॉट आहे.
2.5 बिघ्याचा प्लॉट आहे. तर तुम्ही आपल्या USK Agro Sciences ड्रेसिंगला कोणतं प्रोडक्ट वापरलेलं आहे?
हे सॉईल खर.
सॉईल कार्बन वापरलेलं आहे. तर तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट आलेला आहे सॉईल कार्बनचा?
रिझल्ट चांगला आलाय त्याचा.
काय रिझल्ट आला तुम्हाला? पिकावरती रिझल्ट काय आलेला आहे?
मुळ्या जास्त, मुळ्याची संख्या जास्त वाढली आणि फुटवेच प्रमाण वाढलं होतं.
फुटव्याचं प्रमाण वाढलेलं आहे.
म्हणजे दरवर्षी फुटवे कमी राहायचे, यावर्षी फुटव्याचं प्रमाण जास्त.
वाढलंय. म्हणजे शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे शेतकरी बांधवांनो की सॉईल कार्बन वापरल्यामुळे त्यांचं फुटवं चांगल्या प्रमाणात निघालेलं आहे, अजून परत मुळे डेव्हलपमेंट चांगली होते. तर तुम्ही इथं हे प्रोडक्ट वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहे.
तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
चांगलं आहे बॉय प्रोडक्ट.
चांगलं आहे, तर इतर शेतकऱ्यांनी पण वापरलं पाहिजे.
वापरलं पाहिजे.
बर, ठीक आहे. तर शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे शेतकरी बांधवांनो की इतर शेतकऱ्यांनी पण सॉईल कार्बन हे प्रोडक्ट वापरून फायदा करून घेतला पाहिजे. तर हे सॉईल कार्बन वापरून प्रत्येक शेतकरी समाधानी होणार आहे. धन्यवाद.